मी कालपर्यंत बोलतोय, आत्ताही तुमच्याशी बोलतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेब आज पुण्यामध्ये येणार, मी त्यांची भेट घेणार. त्यांचा मला फोन नाही आला, पण मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि पुण्याच्या प्रश्नावर ठाम भूमिका घ्यावा अशी त्यांना मी विनंती करणार. कारण आज पुणे शहरामध्ये मुंबईच्या खालोखाल जी गुन्हेगारी वाढली आणि त्या गुन्हेगारीमुळे सामान्य माणसाला नाहक त्रास होतो, पोलीस चौकीमध्ये गुंडांचा वावर, ह्याच्याविषयी मी त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांच्याशी बोलून त्यांना विनंती करणार की तुम्ही सर्वांनी मिळून इथं लक्ष घालून इथली गुन्हेगारी मोडीत काढली पाहिजे, ही विनंती मी त्यांना करणार आहे.
म्हणजे तुम्हाला कोणाचा फोन आलेला नाही?
नाही, आत्तापर्यंत मला कोणाचा फोन नाही आला, पण आज मी दुपारी भेटणार आहे आणि भेटल्यानंतर मी त्याला माझी भूमिका सांगणार आहे, पुणेकरांची भूमिका सांगणार आहे. ह्याच्यामध्ये पक्ष राजकारण हा पार्ट बाजूला आहे. मी पुणेकर आहे आणि पुण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, सगळ्या पक्षांनी एक आचारसंहिता ठेवली पाहिजे. आपल्या बरोबर कोण आहे, आपल्या व्यासपीठावर कोण येतं, आपल्या कार्यकर्त्यांना सूचना दिलं पाहिजे. असे वाईट प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला दिसता कामा नये. त्याच्यामुळं जनतेमध्ये वेगळ्या पद्धतीचा मेसेज जातो, पोलिसांकडे मेसेज जातो, मग पोलीस त्या गुन्हेगारांना लाल कार्पेट टाकतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतो. ह्याचा सगळा अभ्यास करून ह्याच्यामध्ये सगळ्यांनीच एकत्र मग चंद्रकांत दादांना आम्ही जो प्रश्न याच्यासाठीच विचारतोय, त्यांना ह्याच्यासाठीच विनंती करतोय की कोथरूडमध्ये चाललेली गुन्हेगारी आणि त्यांच्या आजूबाजूला असणारी लोकं, ही लोकं तुम्ही बाजूला करा. जनता तुम्हाला मनापासून धन्यवाद देईल. कारण आपण जर आपल्याच नेत्यांना आरसा नाही दाखवला तर तो गंभीर परिणाम भविष्यात त्या पक्षावर, त्या शहरावर, त्या असणाऱ्या नागरिकांवर होतो. तर त्यासाठीच आम्ही त्यांना विनंती करतो.